मूर्तिजापूर विधानसभेची निवडणूक पाहता मूर्तिजापूर मतदारसंघात विविध पक्षांच्या प्रचारसभा सुरू आहेत. अशातच प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांची बार्शीटाकळी येथे रवी राठी यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. मूर्तिजापूर मतदारसंघातील बार्शीटाकळी येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे पुरस्कृत उमेदवार असलेले रवी रमेशचंद्र राठी यांच्या प्रचारार्थ बार्शीटाकळी येथील आठवडी बाजार ग्राउंडवर आमदार बच्चू कडू यांची सभा संपन्न झाली. या सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी आमदार हरीश पिंपळे यांच्यावर टीका करत त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी मुस्लिम समाजाने सुद्धा पंजाची वाट धरू नये तर यावेळेस प्रहारला संधी द्यावी या भाषेत प्रतिपादन करून त्यांनी नागरिकांना संबोधित केले. त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे पुरस्कृत उमेदवार रवी राठी यांनी विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्यावर टीका करत त्यांनी सभेत नागरिकांची मने जिंकली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, बार्शीटाकळी.
नायक व्हायचं का महाराष्ट्राचा? पंधरा आमदार तुम्ही किमान
कोणाला नायक म्हणजे अनिल कपूर सारखा नाही, त्याचाही पण सांगतोय.
पूर्ण पाच वर्षासाठी.
पूर्ण पाच वर्ष सरकारच आमची बनवणार आहे. तुम्ही मी तुम्हाला सांगितलं होतं का छोट्या पक्षाचं सरकार येणार आणि एकंदरीत सगळे एकमेकाचे पाय ओढत आहे आणि त्या पाय ओढण्यामध्ये आमचा व्यवस्थित आम्ही त्याचा गेम लावणार आहोत. आणि मी सांगतो, चित्र अतिशय चांगलं आहे. किमान प्रहारनं चाळीस सीटा उभ्या केल्या, आम्ही दहा पंधरावर आघाडी घेत आहोत आणि निर्णय आमच्या बाजूने राहणार आहे.
भाऊ, अं, आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे, याच्याकडे कसं पाहता?
बटेंगे तो कटेंगे नहीं, हम सबको जोड़ने जा रहे हैं. आप बटेंगे और कटने की बात कर रहे हैं, हम हिंदुस्तान जोड़ने की बात कर रहे हैं. हम हमारे तिरंगा लेके कटने वाले हैं. तुम धर्म को लेकर कटने की बात और फिर लोगों को गुमराह करने की बात कर रहे होंगे तो उसका हम निषेध करते हैं, क्योंकि चुनाव ये धर्म के राजनीति पर नहीं, जात जात के मोहर पर नहीं, तो मुद्दे पर होना जरूरी है. आणि त्याच्यासाठी बच्चू कडू लढताय. ठीक आहे.
आरोप केला होता, त्यांचं घर भरलंय, नेमकं काय तो आरोप?
त्यांनी स्वतःने कबूल केलेलं आहे की मी आतापर्यंत पंधरा वर्षात माझा घर भरलेला आहे आणि सर्व लोकांना माहीत आहे की तो घर भरत आहे. कमिशनखोरी, ठेकेदारी हे त्याच्या रक्तात आहे पूर्ण, म्हणजे ते आपण पाहिलेलं आहे. आणि आता हे आम्ही सहन करणार नाही. मूर्तिजापूरची जनता जागृत झालेली आणि माझ्यासोबत माझे नेते बच्चू कडू साहेब आहे. आता आम्ही कोणाला घाबरणाऱ्या लोक नाही आहे. बच्चू कडू साहेब सारखे दमदार नेतृत्व आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही कोणाला घाबरत नाही. आता जे केलेलं आहे त्यांनी तोंडाने कबूल केलेलं आहे आणि जनतेला सर्व माहीत आहे. आता आपण पाहतो की आता रोड बनला की तीन महिने सहा महिन्यात गड्डे पडते. हा हरामखोर काहून उचलत नाही आवाज? हा लोक त्याच्यावर म्हणजे विश्वास करून मतदान करतात आणि तो घरी बसून दारू पिते. असा नेतृत्व आम्हाला मूर्तिजापूरला सहन होणार नाही, आता आम्ही सहन करणार नाही.